विधानसभा निवडणुका झाल्या, निकाल लागले, आकडेवारी पुढे आली, मोठ्या संख्येनं भारतीय जनता पक्ष महायुती सत्तेत येऊ शकते अशी आकडेवारी त्यांच्याकडे निश्चित स्वरूपात पाहायला मिळाली. पण जो शपथविधी, जे सरकार म्हणजे इतकी मोठी संख्या असताना काही दिवसातच व्हायला पाहिजे होतं ते अजूनही होत नाही. त्यामुळे अर्थातच महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळंच नाराजीचं नाटक सुरू झालंय का, अशाही वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू आहे. आता हे नाराजी नाट्य नेमकं कशामुळं आहे याच्या जवळपास सगळ्यांना एक संकेत मिळाले आहेत. आपल्या सगळ्यांना ह्या नाराजी पाठीमागचं नेमकं गणित काय हेही आपण रोज बातम्यातून, वर्तमानपत्रातून वाचतोय, ऐक ऐकतोय, पाहतोय. या सगळ्यांचा विचार केला तर थोडंसं जर आपण डीपमध्ये विचार केला तर कुठे ना कुठे एकनाथराव शिंदे ज्या पद्धतीनं डाव टाकताय किंवा भारतीय जनता पक्षाने जे काही डाव टाकले ज्या पद्धती पद्धतीनं ते उधळून लावताय ते अर्थातच ते समीकरण किंवा ते राजकीय गनिमी कावा ज्याला आपण म्हणू शकतो तो समजून घ्यावा लागेल. हे फक्त दबावाचं एक <clears throat> तंत्र नाही आहे, तर याच्या पाठीमागं बरेच राजकीय समीकरणं आहेत. आता नेमकं भारतीय जनता पक्षानं टाकलेले कोणते डाव आहेत आणि एकनाथराव शिंदे हे नेमके काय खेळताय या सगळ्यावर थोडासा एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. अर्थात मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. <clears throat> आता जेव्हा केव्हा आपण राज्याच्या राजकारणाचा विचार सध्या करतोय त्याच्यामध्ये महायुतीमध्ये दो तीन जे घटक आहेत, अजित पवार गट असतील किंवा मग त्यानंतर एकनाथ शिंदे आहेत, भारतीय जनता पक्ष आहे, याच्यामध्ये सेफ साईड मस्तपैकी जे खेळताय ते अजितदादा आहेत, ते ज्या पद्धतीनं खेळताय सध्या ते अफलातून आहे. म्हणजे राजकारणातल्या परिभाषेत जर आपण त्याची व्याख्या करायची झाली तर सुपर, म्हणजे त्याच्यावर आपण एक वेगळाही व्हिडिओ करू शकतो. पण सध्या जर आपण पाहतोय एकनाथ शिंदे ही काही कमी नाही आहे. एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा एक नेतृत्व, राजकीय नेतृत्व कसं असावं हे ते सिद्ध करताय. अर्थात याच्या पाठीमागे त्यांची जी काही भूमिका आहे गेल्या काही दिवसांपासून यावर अनेक प्रश्नचिन्ह आहेत किंवा निश्चितच ते काही सगळं जे काही झालेलं आहे ते बरोबर नाही हे म्हणणार आहे आपण बरेच लोक पाहतो. अर्थात त्याच्या पाठीमागं काही गणित असले तरीही त्यांचं एकंदरीत जे काही घडलं एक दीड वर्षात ते अर्थातच योग्य वाटत नसलं तरीही सध्या ते ज्या पद्धतीनं गेम खेळताय, गेम बदलून टाकताय ते निश्चितच पाहण्यासारखं आहे. सोबतच आपण जर पाहिलं उपमुख्यमंत्री पद ते घ्यायला तयार नाहीत, घेतलं तर <clears throat> त्यांच्याकडे ते स्वतः घ्यायला तयार नाहीत, म्हणजे त्यांचे जे काही नेते असतील त्यांच्या पक्षातले त्यांच्याकडे ते पद देण्यात यावं अशी चर्चा आहे. दुसरीकडे अशीही चर्चा आहे की कुठे ना कुठे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठीच एकनाथ शिंदे सगळे डाव टाकताय असं बोललं जात आहे. कारण याच्या पाठीमागचं गणित असं आहे की जे काही दिल्लीतले <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे नेते आहेत किंवा कमिटी आहे यामध्ये असा विचार चालू आहे की देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री म्हणून नको, अर्थात त्यांना पक्षाची जबाबदारी म्हणा किंवा केंद्रात काहीतरी जबाबदारी देऊ देता येईल का या संदर्भात विचार चालू आहेत. कारण जर आता ते मुख्यमंत्री झाले तर त्यांचं जे काही आगामी काळातलं राजकारण असणारे साहजिकच ते उत्तुंग भरारी घेणारं असू शकतं आणि ते भारतीय जनता पक्षाचे जे काही दिग्गज नेते आहेत त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून पुढे येऊ शकतात. त्यामुळे त्यांना राज्याच्या राजकारणात म्हणा किंवा मग एका जबाबदारीत गुंतवून टाकायचं आणि त्यांच्या आजूबाजूला जे काही वलय निर्माण होत आहे ते वलय थोडंसं <clears throat> कमी करण्याचा प्रयत्न यामध्ये आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नवीन चेहरा मुख्यमंत्री पदावर देण्याच्या ते तयारीत आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे हे कुठे ना कुठे असं एक भूमिका घेताना दिसत आहे. जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बनवायचं नसेल तर मग आम्हाला ते मुख्यमंत्रीपद पाहिजे किंवा मग गृहमंत्री किंवा अर्थमंत्री किंवा महत्त्वाची जी काय खातं आहे या सगळ्या संदर्भात ती जी भूमिका घेत आहे याच्या पाठीमागं मुळात गणितच देवेंद्र फडणवीस यांचं आहे एक लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे केंद्रातल्या ज्या काही नेत्यांना असं वाटतंय की राज्याच्या राजकारणात आपला हस्तक्षेप करून देवेंद्र फडणवीस यांना थोडंसं हळूच बाजूला सारून दुसरा चेहरा पुढे आणायचा, हा जो डाव त्यांनी टाकला आहे तो डाव उधळून लावण्याची जी काही भूमिका आहे, नाराजी नाट्य असेल किंवा मग एकनाथ शिंदे गट म्हणून किंवा शिवसेना गट म्हणून ज्या पद्धतीनं ते खेळतायत ते निश्चितच केंद्रातलं राजकारण हलवून टाकणार आहे. म्हणजेच आपण वेगवेगळ्या नेत्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट जरी पाहत बसले तरी बरेच त्यातून अर्थ आणि धागे आपल्याला सापडतील. अर्थात ते सगळे स्टेटमेंट आपण पाहत बसणार नाही आहे, पण अजितदादा पवार यांनी घेतलेली जी काही सेफ खेळी आहे किंवा मग अगोदरच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना जाहीर केलेला पाठिंबा असतील किंवा मग त्याच्यानंतर दिल्ली वारी ही झाली, पुन्हा एकदा दिल्ली वारी ते आज करताय, ह्या अशाही बातम्या आहेत. आता ह्या सगळ्यांमा पाठीमागं पुन्हा पुन्हा दिल्लीच्या वाऱ्या आणि बैठका या सगळ्या ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे पुन्हा पुन्हा त्यांच्या बैठका रद्द करताय, गावाकडे जाऊन आले, <clears throat> अर्थात त्यानंतर ते आजारी पडले, त्याच्यानंतर पुन्हा ते शहरात गेले, मुंबईला गेले, तिथल्याही बैठका रद्द झाल्या. आपल्याच नेत्यांना काही नेत्यांना गावाकडे त्यांना भेटायला आल्यानंतर त्यांनी भेट नाकारली किंवा सांगितलं की माझी तब्येत बरोबर नाही. या सगळ्या गणितात एक गोष्ट लक्षात येते की जे काही गेम खेळला जातोय तो वेगळ्या पद्धतीने खेळला जातोय. सोबतच जे काही <clears throat> Sharad Pawar गटाचे जे काही खासदार आहे, एक खासदार म्हात्रे हे देवेंद्र फडणवीस यांच्याशी वेगळ्या पद्धतीने चर्चा करताय असंही बोललं जात आहे. सोबतच एकनाथ शिंदे यांनी असंही सांगितलं की एक तर मला मुख्यमंत्री करा किंवा मग म्हणजे त्यांच्या गटाला मुख्यमंत्रीपद मिळायला पाहिजे त्यांच्या पक्षांना, किंवा जे काही महत्त्वाचे खाते आहेत गृहनिर्माण असतील किंवा मग गृह मंत्रालय, ह्या महत्त्वाचे खाते, अर्थ मंत्रालय, हे सगळं जर आपण पाहिलं, हे महत्त्वाचे खाते आम्हाला द्यावी किंवा हे दोन्ही जर होत नसेल तर आम्ही मग बाहेरून पाठिंबा देऊ विरोधी पक्षांना, अशी ही भूमिका कुठे ना कुठे ऐकायला मिळते. यात किती तथ्य आहे काय हा वेगळा भाग, पण दबाव तंत्र त्यांच्याकडे जास्त जागा नसल्या किंवा दबाव टाकण्या इतपत किंवा अडून बसण्या इतपत त्यांच्याकडे सध्या भारतीय जनता पक्षाच्या तुलनेत जागा नसल्या तरीही ज्या पद्धतीनं त्यांनी कंट्रोल आपल्या हातात घेतलंय किंवा एक निगोशिएबल पातळीवर ते समान पातळीवर आज बसलेत. म्हणजे खऱ्या अर्थानं जर पाहायला गेले तर भारतीय जनता पक्षाला फरक नाही पडणार ते बाजूला जरी गेले तरी, पण ज्या पद्धतीनं त्यांनी काही काटे टाकलेत मासा गळाला लावण्यासाठी ते अफलातून आहेत. आता ते पुढे काय होतं त्याचं हे उत्सुकतेचं ठरणार आहे. पण एकनाथ शिंदे जे काही गेम खेळतायत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.